गुरुजी, काय सांगाल, आज dattajayanti मोठा उत्साहाचं वातावरण आहे शहरामध्ये, आपल्या मंदिरात सुद्धा मोठ्या प्रमाणात भाविक येत आहेत दर्शनासाठी. एकंदरीत आजच्या सोहळ्याबद्दल आणि या मंदिराच्या थोड्याशा इतिहासाबद्दल काय सांगाल?
हा, मी गोविंद सोमेश्वरशास्त्री जोशी, आहिताग्नी अग्निहोत्री सोमयाजी या दत्तमंदिरामध्ये मी उभा आहे. हे पूर्वीच्या काळी मुतालिक दत्त मंदिर म्हणून प्रसिद्ध होतं. 105 वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे आणि तसाच हा 105 वर्षापूर्वीचा औदुंबरसुद्धा या ठिकाणी आहे. या औदुंबराच्या प्रदक्षिणेने अनेकांचं जीवन जे आहे हे पालटून गेलेलं आहे. तसंच या दत्तदर्शनाने सुद्धा लोकांचं कल्याण झालेलं आहे. त्याप्रमाणे अजूनही कल्याण व्हावं आणि लोकांना अतिशय उत्तम अशा प्रकारे सन्मार्ग प्राप्त व्हावा यासाठी हे कार्य सतत चालू आहे. आज dattajayanti आहे. dattajayantiच्या निमित्ताने आणि गुरुवारसुद्धा असल्याकारणाने महापर्व काळ आहे. या महापर्व काळाच्या निमित्ताने आम्ही दत्तयाग वगैरे सगळे दत्त महाराजांच्या सेवेचे या ठिकाणी कार्यक्रम केलेले आहेत. अनेक लोकांनी सहभागसुद्धा घेतलेला आहे. आमच्या मनामध्ये एकच अत्यंत तीव्र इच्छा आहे की आर्य सनातन वैदिक धर्म जो आहे या धर्माच्या योगाने विश्वाचं कल्याण व्हावं ही आमची अत्यंत मनोमन इच्छा आहे. आणि जे काही आम्ही इथे कार्यक्रम करतो हे दत्त महाराजांच्या प्रेरणेने करतो. अतिशय आनंद वाटतो, समाधान वाटतं. आणखीन समाजाचंसुद्धा याविषयी अतिशय सहकार्य आमच्यासाठी आहे. तेव्हा समाजाचं कल्याण व्हावं ही इच्छा आम्ही सदा सर्वदा करत राहतो.